तात्काळ जी लाभार्थ्यांची संख्या लाभपात्र ठरलेली लाभार्थ्यांची संख्या आहे त्या सर्व शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत या दोन्ही योजनेचे पैसे या ठिकाणी तात्काळ पोहोचतील.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजना आणि पीएम किसान योजनेसंदर्भात राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज अधिवेशनात लाभार्थ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. मित्रांनो, तुम्ही लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा, कारण असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनेलवर मिळत असतात. तेव्हा मित्रांनो, नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेसंदर्भात कृषी मंत्र्यांनी काय घोषणा केली आहे ती आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
सभापती महोदया, ज्या एकूण नमो शेतकरी सन्मान योजनेमध्ये निधी वितरित करण्याची लाभार्थ्यांची संख्या ठरली ती पंचेचाळीस पंच्याऐंशी लाख ठरली, पण पीएम किसान सन्मान योजनेमध्ये त्र्याण्णव लाख शेतकरी आपल्याला केंद्राच्या पोर्टलवरती किसान पीएम किसान सन्मान योजनेमध्ये दिसतात, पण मात्र चौदावा हप्ता पंधरावा हप्ता हा पंचेचाळीस लाख पंच्याऐंशी लाख शेतकऱ्यांनाच गेला. पण मधल्या काळामध्ये आपण पंधरा ऑगस्ट आणि त्याच्यानंतरच्या काळात फार मोठ्या प्रमाणामध्ये एक ड्राईव्ह महसूल आणि कृषी विभागाच्या मार्फत केला. मग त्याच्यात ई के वाय सी असेल, भूमी अधि अध्यालेख असेल किंवा आधार कार्ड लिंक करण्याच्या संदर्भात असेल. आता जी काही शेतकऱ्यांची संख्या आहे ती पंचेचाळीस पंच्याऐंशी लाखावरून सत्याऐंशी लाखापर्यंत गेलेली आहे आणि उर्वरित संख्या जी आहे त्याचं कामही आता प्रगतीपथावर आहे. याच्यामध्ये मुख्यतः जी अडचण येते आहे की एक तर आत्ता ज्यावेळेस आपण बऱ्याच ग्रामीण भागामध्ये जातो त्यावेळेस तिथं जे लाभार्थी आहेत ते लाभार्थी त्या ठिकाणी आढळून येत नाहीत, ते कुठंतरी विस्थापित कामाच्या निमित्तानं झालेले आहेत. त्याला एक मुख्यतः कारण हे आहे आणि दुसरं कारण याला वेळ लागायचं आहे ते ते वेळ याच्यामुळेच लागतोय की काही बहुसंख्य जे लाभार्थी आज या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या आधार लिंकला जे अकाउंट दिले गेलेलं आहे त्या अकाउंटमध्ये बदल झाला आहे, त्याच्यामुळं थोडासा वेळ लागतोय. पण एक आपल्या मार्फत या सदनाला आणि सन्माननीय सदस्य रमेश आप्पा कराड साहेबांना मी आश्वासित करू इच्छितो की तात्काळ जी लाभार्थ्यांची संख्या लाभपात्र ठरलेली लाभार्थ्यांची संख्या आहे त्या सर्व शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत या दोन्ही योजनेचे पैसे या ठिकाणी तात्काळ पोहोचतील. शेतकऱ्याची आर्थिक अडचण, आर्थिक संकट दूर करण्यासाठी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी नमो किसान सन्मान योजना काढली आणि वर्षाला सहा हजार रुपये देण्याचा निर्णय, म्हणजे pm kisan yojana काढली आणि त्याला त्याची प्रेरणा घेऊन त्या योजनेची पंचामृत अर्थसंकल्प मांडत असताना तत्कालीन वित्तमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी नमो शेतकरी सन्मान योजना या ठिकाणी काढली. त्याच्यात अधिकचे सहा हजार रुपये राज्य सरकार पण देणार. आता हे देत असताना चौदावा हप्ता ज्यावेळेस वितरित होता त्याची जी संख्या होती त्याच संख्येला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचे सहा हजार रुपये सुद्धा त्या शेतकऱ्याला जाणार होते. माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत पंच्याऐंशी लाखापेक्षा जास्त संख्या ही लाभार्थ्यापर्यंत दोन हजार रुपये म्हणजे चार महिन्याला एक हप्ता असं एकूण सहा हजार जे हप्ते आहेत तर दोन हजार रुपयाचा हप्ता मिळालेला आहे. आता यामध्ये पन्नास हजार रुपयाचा जो तिसरा हप्ता आपण राहिलेला आहे, ज्यांनी रेग्युलर व्याज भरलेला आहे आणि ती योजना जी जाहीर केलेली होती अर्थसंकल्पामध्ये त्याबाबतही तात्काळ कारवाई करण्याच्या बाबतीत शासन प्रयत्नशील आहे.